अय मित्रा, फक्त प्रेमात हारलाय रे तू, ते फक्त एक वेळेस. एवढ्या लवकर हार मानतो काय? उठ आणि तयारीला लाग. दुसरी पटव, ती पण तिच्यापेक्षा क्वालिटी. काय हा.
तुला काय सोनं लागलंय का? तुला काय सोनं लागलंय का? तुला काय सोनं लागलंय का? तुला काय?
भावांनो, माझ्या हातावर प्रेमाची रेषच नाही आहे. लहानपणी जलजिरा चाटता चाटता भोका दिले बी चाटून घेतलं.
तुम्ही आम्हाला गरीब समजण्याचा प्रयत्न करू नका, कारण आम्ही दर महिन्याला अंबानीला 350 रुपये पाठवतो. समजलं का?
पोरांनो, आपल्या शहरातल्या पोरीवरच प्रेम करा. पेट्रोल खूप महाग झाले, त्याची बचत करा.
अय भावा, इथं लोक प्रेमात बिजी आहे आणि आपण, मी तुला रील पाठवतो, तू मला रील पाठव, काहीच फायदा नाही. एक ते आठ जिंदगी झाट.
बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
भाऊला आतापर्यंत एक पोरगी नाही पटली आणि भाऊ ट्रॅक्टरवर येताना गाणे काय लावतो? पाखरा
आझाद केलं तुला.
सामान्य माणसाच्या आयुष्यातही एक रोड शो येतोच, तो म्हणजे मारुती मंदिर ते मंगल कार्यालय, ते पण घोड्यावर बसून. कोणाकोणाचा बाकी हा रोड शो करा टाकताना.
पण ते आपण लय खोटं बोलतो रे. खोटं बोलल्यावर पाप लागतं. आपण खोटं बोलणं बंद केलं पाहिजे.
मग खरं बोलल्यावर घोडं लागतात, ते चालतंय का?
सगळ्यांचं कुठे ना कुठे चक्कर चालू आहे आणि या सगळ्यांना बघून आम्हाला चक्कर यायला लागले.
काल रात्री मी त्याला मेसेज केला, तुला झोप महत्वाची आहे का मी? त्यांनी सकाळी उठून रिप्लाय दिलाय, तू.
बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी. बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
रेश्मा, ऐक ना.
हा, बोल ना.
चल ना, आपण पळून जाऊन लग्न करू.
नाही रे, पायले दुखतात.
चांगल्या पोराला दादा म्हणायचं आणि स्टाईल करणाऱ्या छपरी पोराच्या प्रेमात पडायचं आणि नंतर म्हणायचं सगळी पोरे सारखीच असतात. असं कुठं असतंय का दीदी?
बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
पहिले मुलींचे लग्न त्यांचे पप्पा ठरवायचे, आता त्याच्या पप्पांनाच फोन येतो, गेली पोरगी पळून.
आयुष्यभर सिंगल राहील, पण रील्सवर नाचणारी पोरगी कधीच घरात आणणार नाही, कारण मला घरात संसार करायचा आहे, तमाशा थिएटर नाही.
उद्या सकाळी 6 वाजता तुला फाशी लागणार आहे.
मी उठतेच 10 वाजता.
अरे भाऊ, माझ्या गर्लफ्रेंडचा बर्थडे येतोय, काय गिफ्ट देऊ?
किती वर्षाची ती?
15 वर्षाची असेल.
हा का? मग तिची शाळेची फी भरून टाक.
पुरी 300 रुपयाचं सँडल आणून अख्ख्या घरात सांगतात आणि पोरं 1000-2000ची दारू पितात आणि घरात येऊन गपचूप झोपतात. संस्कार हो, दुसरं काय नाही.
मम्मी, मला ना लग्न करायचंय. मी लग्न करून पळू की पळून जाऊन लग्न करू? अच्छा, तुला तुटलेले चप्पलनी मारू की चप्पल तुटेपर्यंत मारू?
माझ्या व्हिडिओला एका मुलीनं कमेंट केली, त्याचा रिप्लाय एका मुलानं दिला. त्यांच्या दोघांचं जुळणारच होतं की तेवढ्यात मी पोस्टच डिलीट केली.
खरं सांग भाऊ, 8वी 9वीच्या पोरी पटून
स्वतःला रोमियो समजतो ना?
हा.
दिदे, तू दिवसेंदिवस लयच गोड दिसायला लागलेस.
अय्या, खरंच?
म्हणून तुला बघूनच भाकरी जळायला लागल्या.
माझ्या मित्राला आवडलेली गोष्ट एकतर बेकायदेशीर असते, नाहीतर महागडी असते किंवा मग लग्न झालेली.
ज्या पोरी खऱ्या प्रेमाच्या शोधात असतात, काय माहित त्यांना माझा भाऊ का दिसत नाही.
नशीब लगीन करायच्या टायमाला पोरी पोऱ्या बघायला जात नाही, नाही तर पोरी काय बोलली असत्या, याच पॅटर्न मध्ये दुसरा कलर दाखवा.
प्रेम नका करू बाहेरचीवर.
प्रेम करायचं असेल तर करा शेजारणीवर, उठल्या उठल्या दर्शन होतं.
कोण म्हणतं जोड्या स्वर्गात बनतात? स्वर्गात नाही, वर्गात बनतात.
सांभाळ घसरल पाय ग, वै तुझं धोक्यात हाय ग.
तुला माहिती होतं ना लग्न झाल्याच्या नंतर भांडी घासावं लागन, धुणं धुवावं लागन, फरशी पुसावं लागन, मग कशाला केलं लग्न? कशाला कशाला एवढी मस्ती होती? जाऊ दे बाबा, भांडे घासायचा वेळ झालाय.
घरचे मला माय मर्जीने कटिंग करून देत नाहीत, लव्ह मॅरेज काय करून देणार आहेत? मुलींनो, खरं खरं सांगा, तुम्हाला त्या पाहुण्यांचा खूप राग येतो ना, जे तुमच्यासाठी लग्नाचे स्थळ घेऊन येतात? हा, लय वाईट आहे ना?
पश्चाताप झालाय मला तुमच्याशी लग्न करून.
हा, जस का मी लय खुश आहे ना.
माहितीये का किती लांबून लांबून स्थळ येत होती मला.
मग करायचं ना, लांबूनच येणार ना, जवळच्यांना माहिती ना तू कशी भांडकुदळी. म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं मला, अगं पण लांबून लांबूनच येणार ना म्हणजे.
डॉक्टर साहेब, काहीतरी औषध सांगा ना केसासाठी, खूप केस गळतायत आणि डॅन्ड्रफ पण झालंय.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।